राम राम मंडळी, सध्या जिकडे तिकडे फक्त एकच नाव गाजायले आणि ते म्हणजे बिरदेव सिद्धाप्पा ढोणे. म्हणजे व्हॉट्सअप म्हणू नका, इंस्टाग्रामच्या रील म्हणू नका, फेसबुक म्हणू नका, न्यूज पोर्टल म्हणू नका, बातम्या म्हणू नका, सगळीकडे फक्त बिरदेव सिद्धाप्पा ढोणे. कारण पठ्यानं कामच तसं केलेलं आहे. UPSCची परीक्षा पास होऊन डायरेक्ट IPS झालेला आहे गडी. IPS मेंढपाळाचा पोरगं जर IPS होत असेल तर चर्चा झालीच पाहिजे, सगळे गाणे वाजलेच पाहिजे आणि त्या पद्धतीनं सगळे गाणे वाजायले. तर मेंढपाळाचं पोरगं IPS व्हायले, UPSC सारखी भारतातली सगळ्यात कठीण परीक्षा पास करायले म्हणजे मोटिवेशन तर भेटणारच ना, अभिमान तर वाटणारच ना. आणि अभिमान फक्त त्याच्या घरच्यालाच नाही तर सगळ्या मेंढपाळाला त्याचा अभिमान वाटेल. फक्त मेंढपाळालाच नाही तर ग्रामीण भागातून येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा अभिमान वाटणार. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्याची आर्थिक परिस्थिती खराब आहे आणि ज्या विद्यार्थ्याला असं वाटतंय की बा आपली आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळं आपण आपले जे जे काही स्वप्न आहे तर ते स्वप्न पूर्ण करू शकणार नाही, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला बिरदेवचा अभिमान वाटेल आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्यानं बिरदेवकडून मोटिवेशन घेतलं पाहिजे. बिरदेवकडून मोटिवेशन कोण घेतलं पाहिजे? जे शाळेत जाणारे पोरं आहेत का, शाळेत जाणारे. आता आमच्या गावातले शाळेत जाणारे जे पोरं आहेत त्याच्या गप्पा मी एकदा ऐकला होता, ते म्हणू लागले का आपण शाळेत जाऊन शिकून तरी काय करणार आहेत, म्हणजे आपली परिस्थिती तेवढी चांगली नाही, आपला बाप शेती करते, शेती बी आपली नीट नाही, पीक उत्पन्न आपलं नीट होत नाही, मग आपण शिकून तरी काय दिवे लावणार आहे, तर त्याच्यापेक्षा शेतीच केलेली बरी. म्हणजे काहून शेती केलेली बरी असते वाटते, कारण त्याला असं वाटतं की आपली आर्थिक परिस्थिती खराब आहे, आपण ग्रामीण भागातून येतो आणि आपण शिकलो जरी तरी आपला संघर्ष इतका खतरनाक आहे की आपण शिकून जास्त काही करू शकणार नाही शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, त्यामुळं मग ते शिकतच नाहीत, म्हणजे ते डिमोटिवेट होतात तिथंच. त्याच्यासाठी खास मोटिवेशन म्हणून बिरदेवची स्टोरी आहे. कारण हे लहानपणापासून गरीब येतं, लहानपणापासून गरीब असताना देखील शाळेत सगळ्यात हुशार होता बिरदेव. मास्तरायनं येऊन त्याच्या वडिलांना सांगितलं की तुमचं पोरगं लय हुशार आहे, तुम्ही जर अशी फिरत राहिलात मेंढरं चारत तर त्याच्या शिक्षणावर परिणाम होईल. त्यामुळं त्याच्या वडिलांनी काय केलं, जे मेंढरं येतात ते त्याच्या मामाकडे दिले, एका गावात येऊन स्थायिक झाले, स्थिर झाले. पोरगं शाळेत एवढं हुशार होतं, 10वीला 96% पडले, 12वीला 89% पडले त्याला, आणि COEPला इंजिनिअरिंगला ॲडमिशन भेटले. महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉपचं कॉलेज आहे इंजिनिअरिंगचं COEP. तिथं ॲडमिशन घेण्यासाठी किती अभ्यासाचा कस लागते एकदा चेक करा. म्हणजे जे विद्यार्थी COEPमध्ये लागले त्याला विचारा तुम्ही किती अभ्यास केला होता, म्हणजे त्या विद्यार्थ्याचा IQ, त्याची हुशारी किती प्रचंड असली पाहिजे हे लक्षात येईल तुम्हाला या हिशोबानं. म्हणजे ते लहानपणापासून हुशार तर आहेच, पण आर्थिक परिस्थितीवर मात करून तो सगळा संघर्ष जेव्हा आपण <clears throat> त्या संघर्षातून समोर येतो आणि यशाचं कळस गाठतो तेव्हा त्या संघर्षाला सौंदर्याची झळाळी प्राप्त होते.
तेव्हा त्या संघर्षाचं रूपांतर जे आहे ते आपल्या यशोगाथेमध्ये होतं. आता बाकीचे विद्यार्थी देखील UPSCची परीक्षा पास झालीच आहेत की, म्हणजे महाराष्ट्रामधून नाही म्हटलं तर जवळपास 101 विद्यार्थी UPSC pass झाले असतील यावर्षी. परंतु सगळ्यात जास्त चर्चा कोणाची व्हायली? बिरदेवची व्हायली, जी व्हायलाच पाहिजे. का? कारण परिस्थिती देखील मॅटर करते ना राजीव. अंबानीचा पोरगा कलेक्टर झाला असता आपल्याला काही वाटलं असतं का? परंतु बिरदेवच्या यशाचं कौतुक वाटणं साहजिक आहे, कारण तो संघर्ष त्याने तेवढा केलेला आहे. आणि जे जे विद्यार्थी ग्रामीण भागामधून येतात की जे डिमोटिवेट झालेले आहेत की मायला आपली परिस्थिती नीट नाही, तर मग त्या परिस्थितीवर मात करून आपले स्वप्न पूर्ण कसे करावेत याचं जर मोटिवेशन तुम्हाला पाहिजे असेल तर बिरदेवकडून घ्या. आणि त्याच्यासाठी प्रत्येक लहान लहान विद्यार्थ्यांनी तरी याची स्टोरी ऐकली पाहिजे बिरदेवची. लहान लहान विद्यार्थ्यांसाठी मात्र हे मस्ट आहे. आता डिग्री झाल्याच्या नंतर स्टोरी ऐकून नंतर मग ते होऊ शकते तर मग मी काहून नाही होऊ शकत असं म्हणून जर UPSC करायला येत असाल, MPSC करायला येत असाल तर मग धोक्याची घंटा आहे. कारण विश्वास नांगरे पाटलाच्या भाषणानंतर, भरत आंधळे सरांच्या भाषणानंतर बरेच विद्यार्थ्यांचा लोंढा UPSC MPSCसाठी आला होता आणि त्यातले बरेच विद्यार्थी झाले नाही, कारण थोडेच विद्यार्थी होत असतात. फक्त मोटिवेशन घेऊन आला होता ते. MPSC काय असते हे माहीत नाही, फक्त भाषण ऐकले, मोटिवेशन भेटलं, आले MPSC करायला. तसं करू नका बिरदेवचं भाषण ऐकून. म्हणजे बिरदेवच्या मुलाखत बघताना मला ती भीती वाटतच होती का नेमकं सांगते काय गडी, म्हणजे तसंच त्याच पंक्तीला जाऊन बसते काय, पण नाही. त्याचं भाषण ऐकून मी तर लय समाधानी झालो, कारण जे प्रामाणिक संघर्ष आहे तो प्रामाणिक संघर्ष त्यानं तिथं मांडलाय. म्हणजे एखाद्या गोष्टीला जर समजा त्याला <clears throat> जेवढा त्रास झाला तेवढाच त्रास त्यानं तिथं सांगितलाय, जास्त वाढवून चढवून बोललेला नाही. प्रामाणिक संघर्ष, प्रामाणिक जे जे त्याच्यासोबत झालेलं आहे, ज्या ज्या घटना जशा झालेल्या आहेत तशाच त्यानं तिथं त्या सांगितलेल्या आहेत. म्हणजे ज्या गोष्टी आयुष्यामध्ये घडलेल्याच नाहीत तर फक्त मी सक्सेसफुल झालेला आहे म्हणून मी आता मीठ मसाला लावून त्या गोष्टी वाढवून चढवून सांगतो असं त्यानं केलेलं नाही. प्रामाणिक जे त्याच्यासोबत झालेलं आहे, जसा प्रवास त्याचा झालेला आहे तसा सगळा प्रामाणिक प्रवास त्यानं तिथं मांडलेला आहे. आणि आणखीन एक गोष्ट याच्या मुलाखतीमधून, भाषणामधून जर समजा तुम्हाला घ्यायची असेल तर एक आहे की संगत निवडताना, सोबती निवडताना, मित्र निवडताना आपण कसे निवडले पाहिजेत. बिरदेवचा प्रवास जर समजा तुम्ही लक्षात घेतला, तुम्हाला लक्षात येईल की त्याच्या मित्राने त्याला लय सपोर्ट केलेला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. चांगले मित्र निवडणं लय गरजेचं असते बरं. तुम्ही जर रिकामचोट, भिकारचोट, टवाळखोर जर मित्र निवडत असाल तर तुमचं आयुष्य तसंच होणार आहे. दारू पिऊन पार्ट्या करणारे, पोरगी पटून गर्लफ्रेंडच्या मागं जाणारे जर समजा तुम्ही मित्र निवडले MPSCचा अभ्यास करताना, मग जर समजा म्हणले की मग MPSC काहून निघणं, कवाच निघणार नाही, कारण तुझी संगत चुकीची आहे. ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला, असं होतंय तसं होतच असते. त्यामुळं संगत निवडताना चांगली निवडा. तुम्हाला वाटतंय काय माहिती दिवसभर अभ्यासच करत बसते रे हे, आणि एखादा मित्र असते आपला, ते दर 5 मिनिटाला चहा प्यायला चल, इकडं चल, तिकडं चल, आणि गेले की 2-2 3-3 तास तिकडंच. मग तुमचं आयुष्य तसंच केव्हा वाया जाईल, तुमचं तुम्हालाही मेळ लागणार नाही. त्यामुळं संगत चांगली असू द्या. <clears throat> त्याच्या प्रत्येक मुलाखतीमधून तुम्हाला लक्षात येईल, ज्या ज्या मित्राने त्याला मदत केलेली त्या प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव घ्यायला ते विसरलेलं नाही, त्या मित्राचं नाव घ्यायला. ज्या ज्या व्यक्तींनी मदत केलेली त्या व्यक्तींची देखील नावं त्यांना घेतलेली आहेत. नाही तर मी सक्सेसफुल झाल्याच्या नंतर तर माय जे मग कोण कोण माझ्या सोबतीला होते काय होते सगळं आपण विसरून जातो, सगळं क्रेडिट आपणच घेतो का मॅच संघर्ष केला. तसं त्यानं केलेलं नाही, तसं त्यानं केलेलं नाही. ज्या लोकांनी, ज्या व्यक्तींनी त्याला मदत केलेली त्या प्रत्येकाचं नाव तिथे त्याने घेतलेलं आहे. जेवढा संघर्ष प्रामाणिकपणे तो मांडलेला आहे, खोटं नाटं वाढून चाढून काही त्यानं तिथं सांगितलेलं नाही. त्यामुळं तुम्ही हे घ्याच, मोटिवेशन घ्याच, परंतु फक्त बिरदेव झालाय आणि गरीब होता आणि तो झालाय मग मी काहून होत नाही आणि मी बी आता होऊन दाखवणार. आणि मग डिग्रीच्या बाद जर समजा तू इकडं UPSC MPSC येत असेल, MPSC काय आहे हे माहीत नसताना सुद्धा, तर मात्र मग कठीण आहे, धोक्याची घंटा आहे. कारण बिरदेवनं तिथं म्हणलंय त्याच्या मुलाखतीमध्ये का विद्यार्थ्यांना 2 ते 3 वर्षात लक्षात येतं की आपण होऊ शकतो की नाही,
आणि कसं आहे, विद्यार्थ्याला स्वतःला समजतं स्वतःची लायकी काय आहे. म्हणजे टू बी फ्रँक की स्वतःची लायकी किती आहे ते विद्यार्थ्याला पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये कळतंय की माझी क्वालिफाय होणार आहे, नाही होणार आहे. सो मग ते गेज करता आलं पाहिजे विद्यार्थ्याला स्वतःला.
म्हणजे आपली क्षमता आपल्याला लक्षात येते. मग ज्या क्षणी आपल्याला असं वाटलं की आपण होऊ शकत नाही, मग अभ्यास बंद करून जायचं, काहीतरी दुसरी सोय पाहायची पोटापाण्याची. आता बिरदेव एवढा हुशार होता, त्याला पोस्टातली बी त्यानं ती नोकरी होती लागलेली, नेव्हीमधली बी एक पोस्ट त्यानं क्रॅक केली होती, IFS forest सर्व्हिसेसमधली जी काही पोस्ट आहे ती त्याची फक्त 3 मार्कानं गेली होती. म्हणजे पहिल्यापासून ते त्या रेसमध्ये होताच, तुम्ही कुठेच रेसमध्ये नाही तर म्हणजे 5-10 वर्ष झाले तू एकही प्रिलिमच्या जवळपास बी नाही तू, आणि तरी फक्त तू भाषण ऐकून म्हणायला की नाही आता यावर्षी मी काढणारच, तसं होत नसते. रेसमध्ये तरी असणं लागते, रेसमध्ये तू रेसमध्ये कुठंच नाही जवळपास, आणि तरी तू 10-10 वर्ष 12-12 वर्ष अभ्यास करत असशील तर बाळा तू तुझी जिंदगी बर्बाद करायला, ती जिंदगी तूही बर्बाद करू नको. बिरदेव जर समजा UPSC pass झाला नसता <clears throat> तरी देखील UPSCच्या तोडीस तोड दुसरी कुठली नोकरी त्याला सहज मिळाली असती, कारण COEP pass out आहे, तेवढा हुशार होता तो. तुला अभ्यासिकेत कोऑर्डिनेटर म्हणून कोणी ठेवण झाले आणि तू म्हणाला मी आता पास होणार नाही, तू पास होय, पास झाला तर मला आनंदच आहे, पण फक्त त्या नादामध्ये जिंदगीचे जास्त वर्ष वाया घालवू नको, इतकंच मला म्हणायचे. बाकी बिरदेवचं मनापासून कौतुक आहेच, मनापासून त्याचं अभिनंदन आहेच आणि पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा आहेतच. तुम्ही देखील जर समजा UPSC MPSCचा अभ्यास करत असाल तर तुम्हालाही शुभेच्छा आहेत. बाकी तुम्हाला एकंदरीत काय वाटतं ते मला कमेंट करून सांगा, ठीक आहे. धन्यवाद.